नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
New English medium school Pattan Kodoli येथे आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन सहाय्यक शिक्षिका नीता पाटील, सहाय्यक शिक्षक योगेश सुतार यांनी केले. यावेळी शाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक उदय बिरांजे, प्राथमिक मुख्याध्यापिका संगीता भातमारे, शाळेचे पदाधिकारी जितेंद्र वसगडेकर, प्रमोद बोरगावे, उपाध्यक्ष सत्यजित मगदुम यांच्या उपस्थितीत माऊलीच्या पालखीचे पूजन यांच्या हस्ते करण्यात आले व त्यांना तुळशीचे रोपटे देऊन पर्यावरणपूरक विठू माऊलीच्या जयघोषात आषाढी दिंडी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विठू माऊली या गीतावर इयत्ता 7वी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या नृत्याने सर्व वातावरण माऊलीमय झाले. सर्वजणांना जणू असे वाटत होते की आपण सर्वजण पंढरपूरमध्ये माऊलीच्या जवळ आहोत. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्सुकता दाखवून टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष, माऊलींच्या पालखीसोबत दिंडीमध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे इयत्ता 7वीचा विद्यार्थी आदर्श कांबळे यांनी घोडसवारी करून रिंगण सोहळा पार पाडला. विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहाय्यक शिक्षिका नंदिनी गायकवाड यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षिका महादेवी चौगले यांनी मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. SB 24 तास न्यूज मराठीसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.